मी पहिल्यांदा म्हणतो विश्वास व्यक्त केला त्याचबरोबर महाविकास आघाडी घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्यामध्ये मी त्यांचे आभार मानतो संभाव्य उमेदवार होते असं आम्ही सांगत होते सगळे सांगत होते आम्ही त्यांचं काम करत होतो दीड महिना मी प्रचार करत होतो परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी असे काय हा करायचं हा निश्चितपणाने महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष जे आहेत राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल काँग्रेस सीपीएम सामूहिक त्यामध्ये नाव आदरणी होत त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने तिथं परीक्षण केलं स्वतः पण खात्री केली त्यानंतर भाजप बाजूंची उमेदवारी त्या ठिकाणी लढण्यावर विजय करजकर हा मित्र आहे आमचा विजय करजकर हा सैनिक आहे तो आदरणीय भूमिका घेऊ शकत नाही आदरणीय उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही कोकाटे साहेबांची बैठक झालेली नाही कोणत्याही फोटो तुम्ही मला दाखवून द्या तो फोटो आहे माझी कधीच बैठक लागली आहे की कोकटेचा मार्ग मोकळे मोकळा करण्यासाठी तुम्हाला उमेदवार दिली असं तरी काहीतरी शंका असं कावार की शरद पवारांच्या सामन्यानुसार उमेदवार हा आदरणीय उद्धव साहेबांनी शिवसेनेचे निर्णय हे उद्धव साहेब घेतला आणि तो निर्णय त्यांनी घेतला निर्णय घेतला ठीक माहिती करून घेतात तो निर्णय मात्र उद्धव साहेबांचा आहे नाही नाही काहीतरी उलट बालट करू नका तशी परिस्थिती नाहीये काय झालं सकाळी ही घटना घडल्यानंतर किंवा वाचल्यानंतर किंवा आम्हाला जात आणि त्यांनी लोकांना फोन केले साहजिक इतके वर्ष आपण एकत्र काम करतोय त्याच्यावर त्यामुळे अनेक कार्यकर्ते किंवा बापू बस नाही अनेक कार्यकर्ते तिथे गेलेले आहेत आणि मी स्वतः सांगतो विजय करत मला निश्चितपणे खात्री आहे की उद्धव साहेबांची त्याची भेट झाली की तो राजा होत काम करला सुरुवातीला पहिल्या दिवशी राग असतो राग हळूहळू शांत होत असतो राजाच्या भरात असं मी नाही बोलले असं म्हणत नाही परंतु मला त्याच्याबद्दल खात्री आहे तो जुना शिवसैनिक आहे आणि विजय केवळ जुन्या करत नाही अख्ख्या जिल्ह्यात आम्ही फिरलेलो आहे तो जिल्हा प्रमुख होता

अजून तरी नाहीये अर्जुन भेटायला अर्जुन नाही भाऊ तुम्ही काय मागणी केली होती उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि तुमची उमेदवार कशा प्रकारे पाहिलं झाली आता तुमचा उद्धव ठाकरे यांच्यासोबत बोलणं काही नाही माझं साहेबांची बोलणं आजच झालं